मंडळी नमस्कार. तर आता गणपती बाप्पा पण आपले गेलेले आहेत आणि झणझणीत खायची इच्छा होत आहे. मुलांना पण आता खूप दिवस झाले वाट बघायला लावली आहे, तर चिकन खायचंय मुलांना. तर म्हटलं चला आज चिकन बनवूया. तर झटपट ही चिकनची रेसिपी आहे, त्यासाठी तुम्हाला मसाला भाजायची गरज नाही, काही नाही. कच्च्या वाटणातलं आपण चिकन बनवत आहोत. त्यासाठी मी चार मोठे कांदे घेतलेले आहेत, त्यांना मी कापून घेते. चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हे कच्चं वाटण करायचं आहे. लसणाच्या पंधरा ते वीस कापड्या घेतलेल्या आहेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे आणि आल्याची पेस्ट घातली आहे मी, अद्रक नव्हतं तर. तर याप्रमाणे असं आपल्याला हे कच्चं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये हवं तर खडे मसाले पण घालून वाटण बनवू शकतात, म्हणजे काळी मिरी, लवंग वगैरे, पण मी नाही घातली, मुलं मुलांना नाही आवडत म्हणून मी फक्त तेजपत्ता आणि दालचिनी आपण तेलामध्येच घातलं होतं. तर मी आता हे बघा आल्याची पेस्ट घातली एक चमचा आणि याचं वाटण करून घेते. तोपर्यंत मी गॅसवरती कुकर ठेवते आणि तेल तापत ठेवूया आपण. दोन ते तीन पळी मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला आता वाटण घालून घ्यायचंय तेलामध्ये. तर हे बघा मी वाटण करून घेतलंय. फक्त आपण याच्यामध्ये खोबरं नाही वापरलं आहे, बिना खोबऱ्याची भाजी आहे ही. सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं काही घातलेलं नाहीये मी. तर याप्रमाणे व्यवस्थित हे वाटण परतवून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो आणि थोडंसं जास्त तेल द्यायला लागतं या भाजीला, कारण की आपण कच्चं वाटणाची भाजी बनवत आहोत, त्यामुळे थोडासा वेळ द्यावा लागतो मसाला व्यवस्थित भाजण्यासाठी. तर मी याच्यामध्येच तेजपत्त्याची दोन ते तीन पानं आणि दालचिनीची एक मोठी स्टिक होती तिला तुकडे करून घातलेली आहे. याप्रमाणे व्यवस्थित याला परतवून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे परतलं की याचा कलर चेंज होतो, जरा गोल्डन असा कलर होतो. तर मसाले पण मी घेतलेले आहेत, ते मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला देईलच. डिस्क्रिप्शन मध्ये आपली पूर्ण रेसिपी ऑलरेडी दिलेलीच असते, तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पण बघायचं. तर या वाटणमध्येच मी दोन चमचे मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे वाटण आपलं लवकर परतून होतं मीठ घातल्याने, कारण की आपण कच्चं वाटण घेतलंय त्याच्यामुळे याच्यामध्ये मीठ घातलं ना की मग लवकर परतलं जातं ते. तर बघा कलर पण चेंज झालेला आहे आणि तेल पण व्यवस्थित सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. यांचा कच्चा पूर्ण वास जाईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचंय. तर कच्चा वास पण गेलेला आहे आणि परतलेला आहे. तर मी याच्यामध्ये मसाले घालून घेते, तिखट, हळद वगैरे. आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरलेला आहे मी एक चमचा.
बघा याप्रमाणे ही अशी भाजी पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा, चव अतिशय छान लागते. एकदम झणझणीत असा रस्सा आणि अशा पावसाच्या वातावरणात असं झणझणीत असं काही खायला भेटलं तर मज्जाच वेगळी असते अजून. तर मी कढईमध्ये शिफ्ट करून घेतलं, कुकरला भात लावला तर सॉरी. आणि याच्यामध्ये आता मी कसुरी मेथी ॲड करून घेतली, एक ते दोन चमचे कसुरी मेथी मी टाकलेली आहे. व्यवस्थित याला परतवून घेतलं आणि मसाले पण आपले व्यवस्थित भाजलेले आहेत. तर मी थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी घालते आणि ते पाणी आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं. थोडंसं पाणी म्हणजे मग मसाला आपला जळणार नाही. याला झाकण देऊन आपण वाफ काढून घेऊया. ताटावरती पण मी थोडंसं आता जे मिक्सरमधलं पाणी आहे ते ताटावरती टाकून देते, म्हणजे ते त्या वाफेने गरम होऊन जाईल आपल्याला भाजीमध्ये घालण्यासाठी. भाजीमध्ये गरमच पाणी घालायचं, त्याच्याने चव अतिशय छान लागते. आणि बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तर एकदा मी हलवून घेते आणि मग आपल्याला याच्यामध्ये चिकन ॲड करून घ्यायचं आहे. एक किलो चिकन घेतलेलं होतं मी, व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. तर हे आता ॲड करून घेऊया आणि छान असे याला मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊ, व्यवस्थित हलवून घेऊया. आणि मग अंदाजे आपल्याला जेवढा रस्सा हवा तेवढा आपण याच्यामध्ये पाणी घालायचं. तर मी ऑलरेडी ताटावरती हे पाणी ठेवलेलंच होतं, तर मी तेच घालून घेते. आणि अजून मला वाटलं तर मी गरम पाणी करून घालेल. तर भाजीमध्ये शक्यतो गरमच पाणी घालायचं, कारण की मग गरम पाणी घातल्यानंतर त्याची चव वेगळीच लागते. थंड पाणी घातल्यानंतर चवीमध्ये फरक पडतो. बघा छान असं मिक्स केल्यानंतर आपण याला झाकून वाफ काढून घेऊ जरा उकळी येईपर्यंत. आणि मग एकदा चेक करून घेऊया आपण भाजी उकळल्यानंतर आपली भाजी शिजली आहे की नाही ते. तर बघा भाजी उकळते आणि मी चेक करून बघते शिजली आहे की नाही. भाजी आपली थोडीशी बाकी आहे, तर अजून एकदा आपण वाफ काढून घेऊया भाजीला. आणि बघा आता किती छान अशी तर्री, बघा छान असा कलर दिसतोय आणि तर्री पण किती छान आलेली आहे भाजीला आपल्या. तर आता झालेली आहे आपली भाजी. कोथिंबीर टाकून घेते मी थोडीशी. तुम्हाला दाखवते भाजी आपली शिजलेली आहे की नाही. रस्सा बघा किती छान रस्सा झालेला आहे.
अतिशय टेस्टी लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि बघा भाजी पण आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मी तुम्हाला बाउलमध्ये सर्व करून दाखवते भाजी. आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्की आवडली असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि अशाच रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि लाईक पण करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.